भावा बहिणीचं अतूट नातं अधोरेखित करणारा सण म्हणजेच रक्षाबंधन. ज्याप्रमाणे भाऊ आपल्या बहिणीचं रक्षण करतो, अगदी त्याचप्रमाणे जवान देशासाठी लढून संपूर्ण देशाचं रक्षण करतात. आज आपण आलोय आव्हान पालक संघ या कार्यशाळेत. येथील विशेष विद्यार्थी दरवर्षी सैनिक दादांना राखी पाठवतात, परंतु यंदा ह्या मुली स्वतः सैनिक दादांना राखी बांधण्यासाठी जाणार आहेत. दिवाळीत खाऊ, फराळ, ग्रीटिंग कार्ड सैनिक दादांना बनवून ह्या मुली आवर्जून पाठवतात. त्यासुद्धा या सैनिक दादांना भेटण्यासाठी एक्सायटेड आहेत. आपण पाहूया सध्या आव्हान पालक संघ या शाळेत कोणती तयारी सुरू आहे. तू आता काय करतेस?
मी राख्या करतो आणि ते जवान सर ते पाठवले.
घरी जाऊन पण तू राख्या बनवते?
हो हो. माझं नाव भावना काळे आहे.
तू आतापर्यंत किती राख्या बनवल्यास?
20 राख्या केल्या जवानांसाठी.
पूनम दत्तात्रय कोळंबेकर.
आता तू यावर्षी कोणाला बांधणार आहेस त्या राख्या?
देवानंद.
मी राख्या मोजून भरते, पिशव्यामध्ये भरते, मला राख्या आवडते.
आव्हान पालक संघ म्हणजे हा 18 वर्षावरील प्रौढ गतिमंद मुलांसाठीची कार्यशाळा आहे. कारण इकडे 18 वर्षानंतर मुलांनी काय करायचं घरी, इतर भावंडांना शाळा कॉलेज सगळं असतं, मग ह्या मुलांनी काय करायचं, म्हणून मग आम्ही हा उपक्रम चालू करतो. मी स्वतः सुरुवात केली माझ्या मुलीसोबत, कारण ती 18 वर्षी झाल्यानंतर मग घरी काय करायचं हा प्रॉब्लेम आला. मग तिच्या वर्गातल्या 2 मुलींना बरोबर घेऊन मी ही कार्यशाळा सुरू केली. आज पुष्कळ मुली कोणी आल्या कोणी गेल्या, बाहेरगावी गेल्या, त्याच्यामुळे आज मितीला माझ्याकडे 15 मुली आणि 2 मुलगे आहेत. आणि आता आम्ही कसं जूनमध्ये कार्यशाळा सुरू झाली तर सीझनल लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही इथे करून घेतो. इथे सुरुवातीला भाजण्या पिठं करून घेतो, मग राखी येते पहिल्यांदा, मग राखीचं काम जोरात सुरू होतं, त्याच्यानंतर गणपतीचे दागिने, तोरण, हार ह्या गोष्टी होतात. मग दिवाळीच्या पणत्यासुद्धा आम्ही हजारोनी करतो, कारण बऱ्याच लोकांना ह्या आमच्या कार्यशाळेची माहिती असल्यामुळे इथून सगळेजण पणत्या दिवे घेऊन जातात. त्याच्यानंतर मग गुढीपाडवा येतो, त्याची पण आमच्या खूप गुढ्या आम्ही वेगवेगळ्या आकाराच्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या करतो. अगदी छोट्याशा कार गुढीपासून मोठ्या गुढीपर्यंत आम्ही सगळ्या गुढ्या करतो. ते एक आमचं त्या 5-6 महिने काम चालतं.
आणि मग इतर वेळामध्ये आमचे नारळ खरवडणं, खोबरं, भाज्या, वाटाणे निवडून देणं ह्या गोष्टी चालू असतात. नारळ खरवडायला आम्हाला खूप ऑर्डर मिळते की नोकरी करणाऱ्या महिलांना सुकं खोबरं आणि नारळ हा तर रोज बहुतेक लागतो, तर तोही आम्ही खरवडून देतो. रोजची आम्हाला जवळजवळ 4-4, 5-5 नारळ खरवडायला असतात. आणि एका हॉटेलची डाळिंब्या म्हणजे वाल सोलून द्यायचं काम असतं, तेही आमचं काम चालू असतं दररोज. रोज वाल सोलणं, नंतर नारळ आणि 3 वाजता डबा खाल्ल्यानंतर त्यांची इतर ही जी राख्या वगैरे जी काही सीझनल कामं असतात ती आम्ही सगळी करून घेतो. असं जवळजवळ 11 ते 12 महिन्याचं म्हणजे संपूर्ण वर्षाचा आमचा कालावधी असा असतो. गेली 3 वर्ष आम्ही जवानांना राख्या पाठवतो, पण ह्यावर्षी आम्ही स्वतः मुलींना घेऊन राख्या बांधायला जाणार आहोत. मुली पण खूप एक्साइटेड आणि आम्ही पण खूप एक्साइटेड आहोत.
खरं तर आम्ही गेले 10-12 वर्ष दिवाळीचा फराळ सैनिकांकडे पाठवतो आणि गेले 3-4 वर्षांपूर्वी आव्हान पालक संघाकडे कुठून तरी ही बातमी आली की आम्ही हा फराळ पाठवतो आणि ह्या मुलींनी उत्स्फूर्तपणे 100 ते 125 ग्रीटिंग कार्ड बनवून पाठवली की ही आमची ग्रीटिंग कार्ड सैनिक दादांकडे द्या. आणि त्या वर्षीपासून दरवर्षी गेले 4 वर्ष ग्रीटिंग कार्ड आणि डायऱ्या करून पाठवतात आणि ते सैनिकांना खूप आवडतात. ग्रीटिंग कार्डला बिया लावलेल्या असतात, तेही त्यांचं म्हणणं असतं की सैनिक दादांनी लावल्या ना त्या बिया ग्रीटिंग कार्डच्या काढून, झाडं आली का वगैरे. आणि खूप कौतुक आहे त्यांना सैनिक दादांचं. आम्हाला सैनिक दादांना भेटायचं आणि कधीही मी ह्यांना भेटायला आले की आम्हाला सैनिक दादांना भेटायचं. त्यातून ही कल्पना आली की ह्यांना आपण सैनिक दादांकडे घेऊन जाऊया. म्हणून मग ही कल्पनाच त्यांच्यामुळे आली की त्यांना सैनिक दादांकडे घेऊन जाऊन त्यांच्या हस्ते राखी बांधायची सैनिक दादांना. रक्षाबंधनचा हा कार्यक्रम आम्ही 5 ठिकाणी करतोय. एक लेह लडाखला टीम जाणार आहे, जम्मू काश्मीरला एक टीम जाणार आहे उधमपूरला, एक टीम जाणार आहे भुजला पाकिस्तान बॉर्डरला, आणि 2 टीम आपल्या इकडे कुलाबा आणि पुणा. तर अगोदर असं ठरवत होतो आम्ही की मुलींना घेऊन जायचं, पण ते खूप हेक्टिक होईल आणि पहिलंच वर्ष आहे, त्याच्यामुळे कुलाबा आणि पुणा दोन्हीकडे मुली आणि त्यांचे पालक असतील रक्षाबंधनसाठी. आणि संस्थेच्या काही कार्यकर्ते आहेत किंवा आम्ही सगळ्यांनाच अपील केले की कोणाच्या इच्छा आहे सैनिकांना राखी बांधायची त्या सगळ्या आम्हाला जॉईन होऊ शकतात. तर अशा काही कार्यकर्त्या पुढे आल्या आहेत, त्या लेह लडाख, जम्मू आणि भुजला जाणार. आमचं 2000चं टार्गेट आहे, 1600 तर आमच्या आत्तापर्यंत बनले आहेत आणि साधारण होतील 4-5 दिवसात मुलींच्या 2000 राख्या पूर्ण होतील, हे आम्ही टार्गेट आहे. पण मनात आलं तर आम्ही जास्तही करू. त्या काही मुली तर घरी घेऊन जातात, घरी जाऊन पण तेच चालू असतं काम आणि दुसऱ्या दिवशी घेऊन येतात, काकी आम्ही एवढ्या केल्या राख्या. आणि आम्ही एक 8000 लाडूंची ऑर्डर दिली आहे.
खास पौष्टिक लाडू करून घेतोय आम्ही, जे 9 कडधान्य आहेत, त्याच्यात खारीक पावडर, डिंक, काजू, बदाम पावडर अशी उत्तम लाडू करून घेतोय. तर ते आम्ही भरवणार आहोत sainik दादांना राखी बांधताना.
आव्हान पालक संघ जॉईन करून मला 22-23 वर्ष झाली. इथे आल्यापासून आमच्या मुलांमध्ये भरपूर सुधारणा आहे आणि आमचं संपूर्ण पालक संघ आहे, त्याच्यामुळे पालक आणि मुलं आम्ही एकत्र सगळे आनंदाने आणि हौशीने सगळी कामं करत असतो. आणि आता जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आम्ही आमचा पालक संघ अगदी छोटा छोटा म्हणजे मुलं आणि हे पुष्कळ कमी होते, आता ते वाढत चालले आहेत. आमचं कामही भरपूर वाढत चाललं आहे आणि सगळीकडे आमची मुलं हौशीने डान्स करतात, ह्याच्यामध्ये भाग घेतात, सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतात, रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धामध्ये भाग घेतात आणि सगळ्यांमध्ये नंबर मिळवतात.
माझी मुलगी 18 वर्षापर्यंत प्रगती मीरा विद्यालय ह्या शाळेमध्ये होती. नंतर ती 18 वर्षानंतर मुलांना उद्योग केंद्रामध्ये ते शाळा घालायला सांगते. त्यामुळे आम्ही मग आव्हान पालक संघमध्ये 2009ला आलो इथे. आता इथे मला जवळजवळ 15 वर्ष झाली त्या शाळेमध्ये येऊन आणि इथे माझ्या मुलीची खूपच प्रगती झाली. अशा प्रकारे मला आव्हान पालक संघाचा खूपच फायदा झाला आहे आणि माझ्या मुलीला आणि मला आव्हान पालक संघ खूप आवडतो.